हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sneha Farakate vlog. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम सगळ्यांना शुभ सकाळ. चाललंय आवरायचं. तर काल माहेरी गेले होते, तिथला थोडासा शूट घेतला, त्याच्यानंतर घेतलाच नाही, कारण जातानाचा फक्त ट्रॅव्हलिंगचा शूट घेतला. त्याच्यानंतर तिथे पोचल्यानंतर घरातला काही घेतलेला नाही, कारण ज्या कामासाठी गेलो होतं ते कामं झालीच नाहीत, त्याच्यामुळे मूड ऑफ झाला आणि मग शूट वगैरे काहीच केलं नाही. तर म्हटलं कालचा व्हिडिओला एंड केला नाही, तर आज थोडंसं आजच्या दिवसामध्ये काय काय घडतंय बघू. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूया आज काय काय होतंय काय काय नाही ते. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आजचे जे कालचा आणि आजचा हा 2 दिवसाचा ब्लॉग येणार आहे. तर खूप दिवसानंतर आता परत व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे, कारण जुन्या चॅनलचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आता मूडच नाही आहे, कारण मी पहिला व्हिडिओ टाकलेलाच आहे, तर तो बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आपल्या जुन्या जुन्या चॅनलवरचं पण व्हिडिओ जर बघायचे असेल तर स्नेहा फराकटे सर्चला टाका यूट्यूबला, त्या चॅनलवरचे पण व्हिडिओज बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आपले 1K subscriber झाले होते पूर्ण, तर प्रॉब्लेम झाला, जीमेलचा पासवर्डच गावत नाही आहे, तर त्यामुळे अजून ते मिळालेलं नाही आहे अकाउंट आपल्याला, म्हणून हा नवीन चॅनल ओपन केलेला आहे. तर चला आज रेडी झालेली आहे मी, बघू शकताय. हा काल मम्मीने टॉप घेतलेला दिला आहे मला, तर तो आज मी वेअर केला. चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा.
सो हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा. शनिवारी मी माहेरी गेले होते आणि आज जे व्हिडिओ येतोय तो 2 दिवसाचा मिक्स येतोय, शनिवार आणि रविवारचा. तर शनिवारी आम्ही माहेरी गेलो होतो. जाता जाता म्हटलं भाचीला भेटून जावं, कारण कोल्हापूरमध्ये जवळच जाता जाता रस्त्यावरच ते राहतात. तर म्हटलं खूप दिवस झाले आमची गाठभेट झाली नव्हती. आम्ही डोंगराला गेलो त्यावेळेस गाठभेट घेतली होती, त्याच्यानंतर म्हणजे आम्ही भेटलो नव्हतो. तर माझा जीव खूप ओढत होता. मग यांना म्हटलं की आपण रियाला भेटून जाऊया घरी. तर तिला जातानाच कॉल केला की तू खाली ये म्हणून. तर जाता जाताच आम्ही तिला भेटलो आणि परत मग गेलो. तिला भेटलेलं पण काही शूट घेतलं नाही, कारण कॅमेरा पकडणार कोण होतं. चालू गाडीमध्येच तिला आधीच खाली यायला सांगितलं आणि 2 मिनटं आम्ही बोललो आणि त्यानंतर आहे असंच तिला जातो म्हणून सांगून गेलो. तर जाता जाता इचलकरंजी फाट्याला ही राजेशाही गाडी ना एका टेम्पोमधून ट्रकमधून मोठ्या घेऊन जात होते. तर म्हटलं थोडंसं जुनी आठवण म्हणून एक सेव्ह केली. तर बघू शकता ही राजेशाही गाडी. तर ते पण माझं लक्ष नव्हतं, तर ह्यांनीच मला सांगितलं.
सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत इचलकरंजीमध्ये, एंट्री केलेली आहे आणि हे आहे आपलं इचलकरंजीचं काय हो बसस्थानक.
तर बघा इथे आहे अर्णव. अर्णव बसलाय मोबाईल बघत आणि आता अथर्व पण झोपून उठला. तर हे कलिंगड बघतायत म्हणून थांबलोय. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा.
तर इथून पुढचा व्लॉग आहे हा रविवारचा आहे. तर माझं डेली रुटीन.
तर इथे आपली देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर आता हे थोडंफार सामान वगैरे आहे, हे आवरायचं आहे देवपूजेचं. तर आता मी भांडी घासून घेते, थोडी नेलेली आहेत, थोडी भीत आहेत. तर चला मी भांडी वगैरे आवरून घेते, नंतर भेटू. सो फ्रेंड्स, माझी भांडी घासून झालेली आहेत, तेवढी सारी भांडी घासले. आता लागते स्वयंपाकाला. भात वगैरे रेडी करून ठेवला आहे, भात वरण आहे. अथर्वसाठी पण आमच्यासाठी यांना आमटी लागते डाळीची. तर आता कुकरला मी डाळ आणि एकीकडे भाजीसाठी मूग लावते. तर हे जे मूग आहेत हे दीदीच्या शेतातले मूग आहेत. चला आता मी आवरून घेते, कुकर वगैरे लावून घेते. माहेरी गेले होते तर माहेरी दिदी आली होती, त्यामुळे तिला भेटण्यासाठी गेले होते, कारण आता पेरणी वगैरे त्यांच्या शेतातली चालू झाली कामं वगैरे. तर त्यामुळे आता इथून पुढे काही जास्त जायला मिळणार नाही आणि आता मुलांच्या शाळा वगैरे चालू होणार, अर्णवचे स्कूल वगैरे चालू होणार. त्यामुळे मग म्हणलं काल गाठभेट आणि आमची पण एक दोन तीन कामं होती ती करण्यासाठी गेलो होतो, पण काहीच कामं झाली नाहीत, फक्त दिदीला तेवढं भेटलं. तर दिदी पण म्हणत होती की आज तिचं भात टोकणी आहे शेतात, तर मदतीला चला म्हणत होती, पण काही झालं नाही, कारण आपलं पण घरचं असतं ना सगळं, महिन्याचं बजेट वगैरे सगळं जिकडलं तिकडं करावं लागतं. बाजार असतो, त्यानंतर हप्ते वगैरे असतात, तर लाईट बिल वगैरे. मग तिला म्हणलं या आठवड्यामध्ये आम्ही सगळं व्यवस्थित मॅनेज करतो आणि त्यानंतर मग पुढची भुईमुगाची टोकणी असते, सोयाबीन, तर त्यावेळेस आम्ही मदतीला येतो बोलले. तर आता बघू कसं कसं जमतंय. तर आज तिच्या शेतातली भात टोकणी चालू आहे. तर आज काय सकाळपासून तिच्याशी कॉल पण झालेला नाही, नाही तर रोज आमचा कॉल असतो सकाळ संध्याकाळ. तर चला आता मी आवरून घेते, मग भेटू. तर हे पहा तिच्या शेतातले मूग आहे ते, आणि मम्मीसाठी माझ्यासाठी काढून ठेवलेले होते तिने. तर औषध वगैरे लावून दिले. तर आता हे मी स्वच्छ धुवून कुकरला लावून घेते, कारण सुके मुगाची भाजी बनवायची आहे. तर चला, तर माझी दीदी ना शेतातलं जेवढं काही येईल धान्य ते माझ्यासाठी, मम्मीसाठी, माझ्यासाठी म्हणा पुरवत असते, काही ना काही देतच असते वर्षभर. तर कुणाकुणाची बहीण अशी जीव लावते सांगा, तर ती वेळ नक्की दाखवेन तिला, कारण हे चॅनल चालू केल्यापासून ती व्हिडिओमध्ये आलेली नाही, आधीच्या चॅनलमध्ये आहे ती व्हिडिओमध्ये. तर बहीण ती बहीणच असते नाही का, शेवटी आपल्या लहान बहिणीसाठी तिचा जीव ओढतच असतो. तर तुमच्यापैकी कोणाकोणाची बहीण अशी आहे सांगा नक्की, जीव लावणारी. तर माझी तर बहीण आहे माझ्यावर जीव लावणारी.
तर आम्हाला एक मिनिटसुद्धा करमत नाही. आम्ही भांडतो पण तेवढंच, दंगामस्ती पण असते आणि प्रेम पण असतं आमच्या दोघींचं तेवढंच. आता इथे करते मी नाचण्याची आंबील. त्यासाठी इथे हे नाचण्याचे पीठ ना पाण्यामध्ये भिजवून घेतले चांगले एक जीव करून, गुटळ्या न होण्यासाठी. आणि इकडे पाणी उकळायला ठेवले, त्याच्यामध्ये जिरेपूड आणि मीठ टाकलेलं आहे. तर अजून लसूण सोलून चेचून घ्यायचा आहे तो. तर चला मी नाचण्याची आंबील करून घेते आणि झाल्यानंतर दाखवते. सो फ्रेंड्स, आता दुपारचे वाजलेले आहेत 12:45 आणि माझं स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेला आहे. आता बसले मी निवांत अथर्वसोबत. तर चला जेवणाला काय काय बनवले ते मी दाखवते थोड्या वेळात. सो फ्रेंड्स, आता दुपारचे वाजले 2:15 आणि मी करते जेवण. ह्यांची वाट बघितली आहे, काय अजून आलेले नाही जेवायला, त्यामुळे मला आता भूक लागली, मी करते जेवण. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते काय काय बनवले. इथे बघू शकताय चपाती, मुगाची उसळ, डाळीची आमटी, पापड आणि पौष्टिक अशी आपली नाचणीची आंबील. सो फ्रेंड्स, आता वाट बघून मी जेवायला बसले होते आणि तेवढ्यातच हे पण आले जेवायला. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो.
तर इथेच व्हिडिओचा मी एंड करते. सर्वांना बाय बाय. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.